नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर महाराष्ट्र विधानसभा निवडणूक पार पडलेली आहे आणि महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती सरकारची सत्ता आलेली आहे आणि महायुती सरकारच्या सत्ता ही सत्ता येण्यामागचं महत्त्वाचं कारण जे आहे ते म्हणजे महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी केलेल्या घोषणा किंवा शेतकरी बांधवांसाठी ज्या घोषणा केलेल्या आहेत तर त्या घोषणांच्या बळावरतीच महायुती सरकार स्थापन होणार आहे किंवा महायुती सरकारचा विजय झालेला आहे. तर मित्रांनो, सर या निवडणुकीमध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न होता तो म्हणजे सरसकट कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी. तर मग आता निवडणूक पार पडलेली आहे, सत्ताही स्थापन होईल, मग शेतकरी बांधवांचा विचार हा केव्हा केला जाईल? कारण दहा दिवस उलटूनही गेलेले आहे, परंतु अद्यापही सरकार हे स्थापन झालेलं नाही आणि मग अजून सरकारच स्थापन झालेलं नाही, तर मग शेतकरी बांधवांना मोठ्या प्रमाणावरती प्रश्न पडलेला आहे तो म्हणजे आमच्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी ही केव्हा होईल? तर मग मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांचा एकच प्रश्न आहे की आमची कर्जमाफी केव्हा होईल. त्याचबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडीशी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की नक्की तुमची कर्जमाफी होईल का? जर तुमची कर्जमाफी होणार असेल तर ती कोणकोणत्या बँकांमार्फत होणार आहे, कोणत्या बँकेमार्फत जरी होणार असली तरी कोणत्या सालामधली कर्जमाफी होणार आहे, कोण कोण तुम्ही कशासाठी कर्ज घेतलेलं आहे जे की तुमचं माफ होऊ शकतं, याबद्दल सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असा होणार आहे आणि थंबनेलवरती तुम्ही पाहिलेलंच आहे की शेतकऱ्यांना पीक कर्ज भरू नका, राज्यात या शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी होणार आहे. तर मग चला जाणून घेऊया याबद्दलची सविस्तर अपडेट. तर मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या शेत आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता <clears throat> Maharashtra सरकारने मोठ्या प्रमाणावरती वादा केला होता की आम्ही शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊ आणि त्यांच्या सातबारा सुद्धा कोरा करणार अशी घोषणा करण्यात आलेली होती आणि या वचनामुळे शेतकरी बांधवांच्या मनामध्ये मोठी आशा देखील निर्माण झाली. आता महायुती सरकार सत्तेवरती आल्यानंतर शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार का? देवेंद्र फडणवीस जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार आहेत तर त्यांचा शेतकरी मुद्द्यावरती एक ठराविक दृष्टिकोन आहे का? दोन हजार चोवीस मध्ये फडणवीस मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी ही सुरू केली. दोन हजार चौदा मध्ये ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होते त्यावेळेस सुद्धा त्यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी केली होती. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दीड लाख रुपयांपर्यंतची कर्जमाफी देवेंद्र फडणवीस यांच्या काळामध्ये दोन हजार चौदा मध्ये देण्यात आलेली होती. त्यामुळे आता जेव्हा फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री होणार आहेत तेव्हा शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार का किंवा शेतकऱ्यांची कर्जमाफी मिळण्याची शक्यता आहे? तर दोन हजार एकोणीस मध्ये फडणवीस सरकारच्या काळामध्ये देखील मोठ्या प्रमाणावरती कर्जमाफी दिली गेली होती. आता दोन हजार चोवीस मध्ये त्यांचा पुन्हा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतल्यानंतर त्यांनी आता दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा असं ऐकायला येत आहे की देवेंद्र फडणवीस आज पुन्हा मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहे. तर मग यांनी आता शपथ घेतल्यानंतर शेतकऱ्यांना दिलेला वादा किंवा शेतकऱ्यांना जी घोषणा दिलेली होती, शेतकरी बांधवांसाठी जी सरसकट कर्जमाफी, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार अशी जी काही घोषणा केली होती ती पूर्ण करणार का?
तर मित्रांनो, आत्ता त्यांना शेत शेतकरी बांधवांची कर्जमाफी नक्कीच करावी लागेल. आणि हो मित्रांनो, ज्या पद्धतीने त्यांना जास्तीत जास्त भरभरून वोटिंग मिळालेलं आहे तर ते फक्त आणि फक्त शेतकरी बांधवांनी आपल्या ज्या काही महायुती सरकारने ज्या काही निवडणुकीपूर्वी घोषणा केलेल्या होत्या तर त्या घोषणांच्या मध्यस्थीने किंवा घोषणांचा आधार घेऊन त्यांना मत दिलेलं आहे. कारण सर्व शेतकरी बांधवांना असं असा भ्रम झाला की आम्ही जर महायुती सरकार निवडून आणलं तर आमची सरसकट कर्जमाफी होईल, आमचा सातबारा कोरा होईल आणि यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी त्यांच्यावरती विश्वास दाखवलेला आहे. तर मग आता सरकारची वेळ आहे की ज्या विश्वासाने शेतकरी बांधवांनी त्यांना निवडून दिलेला आहे बहुसंख्येने, त्याच पद्धतीने सरकारने सुद्धा आता शेतकरी बांधवांना विश्वास द्यायचा आहे की आम्ही तुमची खरोखर कर्जमाफी करू. आणि मित्रांनो, लक्षात हे घ्यायचं आहे की देवेंद्र फडणवीस यांनी ज्या पद्धतीने घोषणा केल्या होत्या त्या पद्धतीने आता त्यांचं सरकार आलेलं आहे आणि ते नक्कीच आपल्या मुख्यमंत्री पद स्थाप मुख्यमंत्री पदाची त्यांना ज्यावेळेस स्थापना होईल किंवा मुख्यमंत्री पद ज्यावेळेस घोषित होईल त्यावेळेस ते सर्वात पहिला जो निर्णय घेतील तो म्हणजे आपल्या शेतकरी बांधवांच्या सरसकट कर्जमाफीचा घेतील किंवा शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा करण्यासाठीच ते निर्णय घेतील अशी सर्व शेतकरी बांधवांना आशा लागलेली आहे. तर मग मित्रांनो, थोडे दिवस तरी आपण आपलं कर्ज भरू नका असंच मी तरी तुम्हाला सांगू सांगू इच्छिते. कारण जर तुम्ही कर्ज भरलं <clears throat> तर या घोषणेमध्ये महत्त्वाची गोष्ट ही होती की सरसकट कर्जमाफी ज्या त्या शेतकरी बांधवांना मिळणार आहे जे थकीत कर्जदार आहे. तुम्ही जर आता तुमचं कर्ज भरलं तर तुम्ही या योजनेमध्ये पात्र असणार नाहीत, कारण हे कर्जमाफी फक्त आणि फक्त थकीत कर्जदारांना मिळणार आहे आणि ज्यावेळेस तुम्ही तुमचं कर्ज भराल किंवा रिन्यू कराल त्यावेळेस तुम्ही त्या योजनेमध्ये बसणार नाही. त्यामुळे तुम्ही थोडे दिवस तरी तुमचं कर्ज हे भरू नका, कारण या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये शंभर टक्के कर्ज माफ होणार असल्याची माहिती समोर येत आहे. कारण महायुती सरकारने तशा घोषणाच केल्या होत्या आणि शेतकरी बांधवांनी सुद्धा त्यांच्यावरती विश्वास ठेवलेला आहे. त्यामुळे तुम्ही तुम जरी बँका तुम्हाला म्हणत असतील की आमचं कर्ज भरा किंवा काहीही सांगत असतील तरीसुद्धा तुम्ही थोडे दिवस तुमचं कर्ज हे भरू नये असंच मला तरी वाटतंय. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही ज्या सरकारला निवडून दिलेलं आहे, ज्या आशेने निवडून दिलेलं आहे त्याच आशेने सरकार देखील तुमच्यावर तुम्हाला विश्वास देईल का, तुमची कर्जमाफी करेल का, हे कमे तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.